उदयन महाराज, उदयन महाराज.
एक नेता, एक आवाज.
उदयन महाराज, उदयन महाराज.
आज या ठिकाणी सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा या सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये बहुमतानं दैदिप्यमान असा विजय झालेला आहे. सर्वप्रथम या आपल्या सर्वांच्या वतीनं श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचं आम्ही या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. त्याबरोबर Karad दक्षिण असेल, Karad उत्तर असेल, सातारा लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांचे या ठिकाणी आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना त्यांनी मतदान केलं, निवडून दिलं, त्याबद्दल आम्ही सर्वांचे या ठिकाणी हार्दिक आभार मानतो. या निवडणुकीच्या माध्यमातून आता महाराजसाहेब या ठिकाणी निवडून आले. या त्यांच्या या लोकप्रतिनिधित्वाच्या माध्यमातून या सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये विकासाची गंगा या ठिकाणी येईल अशी या ठिकाणी आम्हाला पूर्ण आशा आहे. त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा सर्व मतदारांच्या ठिकाणी आम्ही हार्दिक आभार मानतो.